संत नामदेव महाराज यांची पालखी नांदुरा ते उमरज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज एकादशीच्या दिवशी जात असताना घुमनवाड साहेबांच्या वतीनं या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना फल प्राशन करण्याचा विनंती त्यांनी या ठिकाणी केली आणि सर्व भाविक भक्तांचं दर्शन, त्यांचा सहवास या ठिकाणी घडला. त्याबद्दल घुमनवाड आणि त्यांच्या सर्व परिवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्व भाविक भक्तांचं अहमदपूर तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो.
श्री क्षेत्र नांदूर ते श्री क्षेत्र उमरज ही दरवर्षीप्रमाणे पायी दिंडी सोहळा यावर्षी आयोजित केलेला आहे. 21वां वर्ष आहे आणि यावर्षी उत्साहामध्ये ही दिंडी जात आहे. आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत. माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, चंद्रकांतजी मध्ये, सोमेश्वर भाऊ कदम, माधवराव जाधव, RD दादा, प्रदीपराव आणि सर्वच जण इथं जमले होते. आणि हा योग ज्यांनी घडवून आणला ते विठ्ठलराव घुमनवाड, माजी सनदी अधिकारी. आणि आताच सर्वांनी सांगितल्याप्रमाणे या घराण्याला एक वारसा आहे ज्ञानोबा घुमनवाड गुरुजीचा. त्या वारशाप्रमाणे त्यांचा वारसा पुढे त्यांचे चिरंजीव विठ्ठलराव घुमनवाड आणि त्यांचे सर्वच परिवार चालवत आहे. या पायी दिंडीतील भक्तांना फळ वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. आता फळ वाटप भक्तांना केलेला आहे. म्हणजे त्यांच्या सर्वच इच्छा, त्यांच्या मनातल्या, साहेबाच्या मनातल्या सर्वच इच्छा ईश्वर पूर्ण करेल आणि येणाऱ्या काळामध्ये मतदारसंघातील सर्वच नागरिकांना सौख्य लाभेल, हेच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
श्री क्षेत्र नामदेव महाराज नांदुरा बुद्रुक ते उमरज पायी दिंडी या सोहळ्याला जवळपास 21 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्तानं या ठिकाणी आज घुमनवाड परिवाराच्या वतीनं आमच्या नांदुऱ्या दिंडीचं या ठिकाणी संत नामदेव महाराजांच्या दिंडीचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं घुमनवाड गुरुजी हे सुद्धा आणि त्यांचे वडील पारंपरिक पद्धतीनं किंवा देवाची भक्ती करत होते. तसंच या पुढच्या काळात सुद्धा आपले विठ्ठलरावजी घुमनवाड आता सध्या रिटायर झालेले आहेत, त्यांनी सुद्धा रिटायरमेंट न घेता पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच चांगले काम त्यांच्या हातून घडावं एवढी त्यांच्या शुभेच्छा या ठिकाणी घेतो आणि पुढच्या काळात नामदेव महाराजाला शुभेच्छा देऊन थांबतो.